सीना नदीत पाणी सोडण्याच्या मागणीसाठी आमदार सुभाष देशमुख यांच्यासह शेतकऱ्यांनी सिंचन भवनबाहेर ठिय्या आंदोलन केले. सीना नदी कोरडी पडल्याने दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ तालुक्यातील अनेक शेतपिके धोक्यात आली आहेत. अधिकाऱ्यांनी सोमवारी पाणी सोडण्याचा दिलेला शब्द न पाळल्याने शेतकरी आक्रमक झाले होते. गेल्या अनेक वर्षांपासून सीना नदी उन्हाळ्यात आणि पावसाळ्यातही कोरडी पडत असल्याने पशुधन धोक्यात आहे. जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नसल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
बापू, शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही यासाठी आपण आंदोलनाला बसलाय, काय आपली भूमिका असणार आहे, काय सांगाल?
माझी भूमिका एकच असणार आहे की शेतकऱ्यांना पिकाला असेल, जनावराला प्यायला असेल आणि माणसाला प्यायला पाणी प्राधान्याने दिलं पाहिजे. पिण्याचं प्राधान्याबरोबर जनावरांचं सुद्धा पिण्याच्या पाण्याची आणि जनावराला लागणाऱ्या चाऱ्याची सुद्धा म्हणजे पाण्यामधूनच सोय होत असते. आणि त्याच्यामुळे शेतीला सुद्धा जेवढं आहे त्यातलं थोडं थोडं का होईना पण पाणी मिळालं पाहिजे, एवढीच भूमिका.
या अगोदर देखील शेतकरी जे आहेत ते आंदोलनाला बसले होते, त्यावेळेस जलसंपदा मंत्र्यांनी पाणी सोडण्याचा आदेश दिला होता, मात्र त्या आदेशाची खेराची टोपली या अधिकारी कुठेतरी करत आहेत. आपण सत्ताधारी असून देखील आता आपल्याला उपोषणाची, आपल्याला आंदोलनाची वेळ आली.
मला असं वाटतं की 5 तारखेला शेतकऱ्यांनी मागच्या सोमवारी आंदोलन केलं होतं. त्या दिवशी प्रशासनाने लेखी पत्र दिलं होतं की 5-6 दिवस चालू आहे पाणी, आम्ही काही करून 12 तारखेला नदीमध्ये पाणी सोडू असं लेखी आश्वासन सुद्धा आहे. काय लेखी आश्वासन, आणि त्या ह्याच्यावरती थांबले होते. काल 12 तारीख होती, काल 12 तारखेला पाणी सीनेत नव्हतं आणि म्हणून अनेकांचे फोन सीना नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांचे मला फोन येत होते, पण मी बाहेरगावला होतो आणि म्हणून काल काय मला येणं झालं नाही. आणि म्हणून त्यांना मी म्हटलं की आज मी स्वतः येतो, आपण सर्वजण अधिकाऱ्याला भेटू, त्यांच्या अडचणी विचारून घेऊन आपल्याला काही करून सीना नदीमध्ये पाणी सोडण्याचा आग्रह करू.
काय भूमिका असणार आहे आपल्या आता पाणी नाही सोडलं,
मला असं वाटतं पाणी मिळावे हीच भूमिका असणार, बाकी काय आता असणार.
पाणी तर अद्याप सोडलं नाही.
अधिकारी जे आहेत ते वारंवार हे पाणी न सोडण्याचं टाळाटाळ करतायत.
आता अधिकारी का सोडत नाहीत, काय अडचणी आहेत, मी कसं सांगू? मला एकच पाहिजे की पाणी पाहिजे सीना नदी. बाकी
बापू, खरं तर या अगोदर सुद्धा आपण याच ठिकाणी आंदोलनाला बसले होतात, आता पुन्हा ही दुसरी वेळ आहे, का वारंवार बसावं लागतं आपल्याला?
धरणापासून शेवटच्या भागाला ह्या नशिबाला ही पाळी असतीच, कारण धरणातून पाणी सोडल्यानंतर खरं म्हणजे सुरुवातीपासून जे नदी असेल, कालवे असतील, तिथं जी वीज चालू आहे ती वीज चालू असल्यामुळे तिथं उपसा चालू असतो आणि उपसा पाण्याचा चालू असल्यानंतर खाली येणारा फ्लो कमी येतो. आणि मग ह्याच्यामध्ये महावितरण विभाग असेल, पोलीस प्रशासनाचं संरक्षण असेल आणि आमच्या पाटबंधारे विभागाचं नियंत्रण कमी पडत असेल आणि त्याच्यामुळे हे लाईट काय बंद होत नाही. शेतकरी, तिथले शेतकरी आंदोलन करतात लाईट बंद करा नका म्हणून, आणि त्याच्यामुळे बहुतेक खाली येत नसावं असं वाटतं. आणि हा सतत चर्चेचा विषय आहे, आंदोलनाचा विषय. आम्ही शेवट असल्यामुळं, शेवटचं पार्ट असल्यामुळं आम्हाला थोडीशी अडचण आहे, पण कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी भविष्यात सुद्धा मी प्रयत्न करतोय. त्यातलाच पार्ट म्हणून वडापूर बॅरेजेस बांधलेला आहे. वडापूर बॅरेजेस बांधत असताना सीना नदी कोरडी राहू नये आणि म्हणून आपण भीमा सीना जोड कालवा मंजूर करून घेतलेला आहे. त्याला आता मान्यता मिळाली, त्याचं सर्वेक्षण चालू आहे आणि त्याला ह्या वडापूर बॅरेजेसमधून पाणी उचलण्याची परवानगी अधिकृत घेतलेली आहे. आणि ती बॅरेजेस झालं, बोगदा झाला तर सीना नदीला बारमाही पाणी, जसं भीमेला पाणी तसं सीनेला सुद्धा पाणी भविष्यात राहू शकतंय. पण एक अजून एखादं वर्ष 2 वर्ष आम्हाला हा त्रास सहन करावाच लागणार आहे. वरच्या शेतकऱ्यांनी जोपर्यंत आम्हाला सहकार्य करत नाहीत, प्रशासन आम्हाला जोपर्यंत सहकार्य करत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्हाला करावंच लागणार आहे.
बापू, खरं तर फडणवीस साहेबांशी आपला थेट संपर्क आहे. हा शेतकऱ्यांचा गंभीर प्रश्न आहे. आपल्या एका फोनवर हे काम होऊ शकतं. बोलणं काही फडणवीस साहेबांशी झालेलं आहे का?
आज मग सारखं सारखं बोलत असतो, परंतु पाणीच पुढे ढकलता येणार ना. तिथले शेतकरी लाईट चालू ठेवण्यासाठी आंदोलन करतायत. त्याच्यावर मला असं वाटतं की शेवटी फडणवीस साहेबांनी आदेश दिलेला असतो, पण शेतकरी आपले शेतकरी बांधव आहेत, ते पण तिथलं लाईट बंद करू देत नाही प्रशासनाला थांबवून. त्यांची अडचणी असू शकतील, पण काय नेमक्या अडचणी आहेत?